राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक विशेष लेख लिहिलेला आहे. राष्ट्रसेवा, राष्ट्रनिर्माणाचा विचार प्रवाह म्हणजे संघ आहे असं त्यांनी आपल्या लेखात म्हटलंय. संघानं शिस्त आणि सेवा शिकवल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. संघाची प्रार्थना राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करते अशा शब्दांमध्ये त्यांनी गौरवोद्गार काढलेले आहेत. तर त्यांनी काय म्हटलंय आपण ग्राफिक्समधून सुद्धा पाहूयात. संघ हा एक विचार प्रवाह आहे राष्ट्रसेवेचा आणि राष्ट्रनिर्माणाचा. मी जे करू शकलो करतो आहे, त्यात संघ संस्काराचा मोठा वाटा आहे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमी ही केवळ शब्दरचना नाहीये तर एक साद घालणारी हाक आहे आणि ही हाक हृदयामध्ये राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करते. जेव्हा मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असतो तेव्हा गुरुजींच्या शिकवणीचा प्रत्यय येतो. संघ जात पात मानत नाही हे त्याचे मूलभूत तत्व आहे. शाखांमध्ये विविध जातींमधील स्वयंसेवक एकत्र खेळतात. संघ हा लोकांचा आहे, राजकीय पक्षाचा नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे संघावर टीका करणारे संघाला ओळखत नाहीत किंवा राजकीय लाभासाठी टीका करतायत. संघानं कधीच हिंसा शिकवली नाही, त्यानं फक्त शिस्त आणि सेवा शिकवली आहे.
Zee चोवीस तास.